आज आता बणारी छू म उकडीर मोदक, जे की आपणे गणपती बाप्पान खूप जास्त आवडच आणि मन पण खूप आवडच। तमेन उकडीर मोदक आवडच काई, मन नक्कीच कमेंट करन को। आणि आज आपणे गणपती बाप्पार दनेर तमेन खूप खूप मार सामती शुभेच्छा। चालो बस आता आपण अब उकडीर मोदकेर तयारी करा आणि तमेन व्यवस्थितपणेती कूछू आणि मारो नानक्यासो ब्लॉग छ, ये ब्लॉगेन तम पूर्ण देखो, तमेन माहिती पड जावच। आज आपण न हात लगाता आता कळीर मोदक बणायवाळ छा, म कुकाई बणायवाळ छू, ऊ तम पूर्ण व्हिडिओ देखो तो तमेन माहिती मळ जावच। आता म कढाई लेलदी आणि ओमाई 2 चमचा आपण जे पोहा खावाचा वो चमचाती म आता घी नाक दिनी छू आणि ओमाई आपण भुंजेर छ काजू, बदाम आणि पिस्ता म कुंडे माई हबड धोबड वाट लीधी आणि नंतर आपण घी तपगो जेर बाद ओमाई नाकन ओन भुंज लीधी। ओर नंतर म आता एक कचोळी टोपरो लीधी छू। टोपरेन पण आसमाली भुंज लीधी। आपणेन टोपरेन बळे देर छेचा। ओरे नंतर आपणेन एमाई आध कचोळी गोळ नाकेर छ। गोळ तम तमार हिशोबेती नाक सको छो, तम कतरा मीठो खाओ छो। आपण गोळ आसमाली टोपरे सोबत मिक्स वेगो जेर बाद ओमाई आपणेन खमंग वास आय सारू आता म 1 चमचा इलायची पावडर नाक दी आणि आपणो मसालो तयार वेगो आणि ओन थंडो करेन मेल दिनी। ओरे नंतर अब आपणेन आता आटेर तयारी करेर छ। वोच कढाईन धोल दी आणि ओमाई म 2 कचोळी पाणी तातो कर नाकी आणि पाणीन आपण आसमाली उकळी आई जेर बाद सनी म ओमाई चवेनुसार नूण नाकी आणि 1 चमचा परत एमाई घी नाकी। घी नाकेती आपण मोदक चिराईनी आणि आटो आसमाली आपण नरमोगार रच। ओर नंतर आपणेन एमाई जरा जरा आटो नाकण ताणी आपण जसो आटो घोटाचा वसो एमाई आपण आटो घोटेर छ। एक हातेती आटो जरा जरा नाकेरो आणि एक हातेती आपण चमचाती कडचीती आटो घोटन लेरो। एकच वेळा आटो नाकेर घाई घाई किदे तो कती आटो आपणो सुको रे जावच आणि वो सुको आटो पछ मिक्स वेईनी आणि आपण मोदक करेर म्हणा प्रॉब्लेम आव जावच। ओर नंतर आपण आता बेतवार आटो नाकन ताणी आटो आपण एक जीव करनाकी से पूर्ण आणि ओन 5 मिनिटं थाळी ढाकन ताणी परत ओन वाप लेलदी। आटो आपणो आपण देखेरो चमचार हेट पडरोच काई, जसो पुरण पोळी कराचा जना आपण पुरण कडची हेट पडरोच काई देखाचा, जसो सेम एरी बी ऊच छ, वसोच बेत छ। थाळी माई काढ लीदी आणि हातेलार घी लगान लियन ताणी दशक आपण वाटेन वसण लीदी। ओरे नंतर अब आता आपण हातेती कळी पाडेर छेचा करन म लाई छू ई दकाने परती 10 ते 15 रुपयान तमेन कुणसी दकाने पर ई साक्या मळ जावच। ये साक्यान म जरा जरा माईती घी लगा नाकी। घी लगायेर कारण असो छ की आपणो आटो माई न चिपकेन चावच केन ओन आपणेन घी लगा लेन चावच, आंगळी लार लगान ओमाई फेर लेन चावच। ओरे नंतर आपणेन एमाई जतरा आटो बेसेच ओतरा आटो आपणेन बसारेर छ। अब म लीधी ती हाते माई भरपूर आटो केन तमेन वाटरो वे अतरा आटो बेसच काई एमाई। तो म जतरा ओमाई आटो गोच ओतराच बसारी आणि आंगळी लार परत एकणा घी लगान ताणी ओन जास्त उंडो कर नाकी। उंडो करेर कारण असो छ की ओमाई आपणो 1 चमचा मसालो बेसेन चावच आणि आपणेन मोदक खायेन चवीसर लागेन चावच आणि वाटेन चावच की म मोदक खादी केन ताणी। हानू करे सारू ओमाई आपणेन 1 चमचार जवळपास आपणेन मसालो दाबन भरेर छ।
आता म एक चमचा मसालो दाबन भर नाकी। अब ओर नंतर आपणेन एरो मुंडो सदा बंद करेर छ, का तो आपणो मसालो रडेन न चावच जना आपण वाप दाचा जना। अब दशको म आजी गिलो आटो लेन ताणी ओर ऊपरती बंद कर नाकी छु। आणि ओरे नंतर छनी अतरा असो मोदक निकळो, असो वाटो की हातेती मोदक बणाई। आणि म जे वेळेस पेल बार म मोदक बणाई ती जना म खूप चमकती ती की मन मोदक जमेनी केन ताणी मन डर लाग। आणि मन आजही जमेनी हातेती मोदकेर कळी पाडेर, पण ई रेडीमेड खाच्या छनी मार सारू खूप आचो काम कीदो। आणि आबा असो वाटे लागो मन की मोदक काही सोपा छ, येरपेक्षा जास्त मन पुरणपोळी अवघड लागच। आणि आपणो मोदक अतरा खास निकळगो तो कती फाटो कोनी काई न। आणि ओरे नंतर म असे करन आपण गणपती बाप्पा मेले सारू 11 मोदक तयार कर नाकी। आ ओर नंतर आपण आता वकाळे सारू मेलेर छ, म्हणजे ओन आब उकळी देर छ। आता मन केळारो पान मळो कोनी केन म हळदेर पान लाई ती। हळदेर आणि केळार पानेर कारण असो रच की आपण मोदक हेट थाळी लार चिपकेनी। आ म लेलदी आता पोवा धोवाचा जे जाळी न ओन हेटेती छेद्र रच आणि आपणे मोदकेन वाप मळ जावच। म आता हळदीर पानेन घी लगा नाकी आणि ओर ऊपर मोदकेन सजा नाकी। कढाई माई गिलास भरो पाणी नाक दिनी आणि आपण जे एक जाळी रच वो जाळी पर मई जाळी मेल दिनी आणि ऊपरती थाळी ढाकन ताळी म एन 15 मिनिट वाप दे नाकी आणि ऊपरती लगा नाकी म केसर। केसर आपणेन लगायेर छ, जना काही आपण ओन वापेन दाचा जना केसर काही लगा नाके तो आपण केसर छनी खूप आचो कलर छोड दच। आणि मार 15 मिनिटेर नंतर मोदक अतरा आचे वेगे ते आणि म हाते माई देखी आणि एक मोदके माईर मसालो सदा रडो कोनी। नंतर आपणेन गणपती बाप्पा कन सजाय सारू म प्लेटेम काढन ताणी गणपती बाप्पा नैवेद्य लगायेर छ आणि आरती टाइम वेगो छ, अब आरती करेर छ। ई व्हिडिओ तमेन पूर्ण जर आवडे तो व्हिडिओन फॉलो करो, लाईक करो आणि खूप शेअर करो। सेन मार सामती जय सेवालाल।